सरकारची दिरंगाई, जरांगे पाटील संतापले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी अख्खा महाराष्ट्रच पेटवला होता. मुंबईमध्ये याच मुद्द्यावरून त्यांनी विशाल आंदोलन केले होते. या आंदोलनात सरकारने हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदीच्या आधारे मराठा समाजातील पात्र अर्जदारांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे ही जरांगे यांची मागणी मान्य केली होती. मात्र ही मागणी मंजूर होऊन 3 महिने उलटूनही प्रमाणपत्र वितरणाचा वेग अत्यंत कमी असल्याचे अधिकृत आकडेवारीमधून समोर आले. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातून केवळ 594 अर्ज प्राप्त झाले असून त्यातील फक्त 98 अर्जांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. त्यामुळे सरकारकडून मागण्या मान्य होऊनही सरकार दिरंगाई का करत आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. या विषयावरून मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सुद्धा स्वतः पुढाकार घेऊन अर्ज दाखल करणे आवश्यक आहे, तरच कुणबी प्रमाणपत्र भेटेल याची आठवण करून दिली आहे. तसेच प्रशासनाला अर्ज मिळताच त्यांनी ताबडतोब त्यावर निर्णय घेण्याची गरज असल्याचं सुद्धा ते यावेळी म्हणाले आहेत.